यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी नवरात्रीची सुरुवात होत आहे आणि या दिवशीच घटस्थापना आहे नमस्कार सर्वांना मी प्रांजली या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घटस्थापनेचा शुभ मुहूर्त शेअर करणार आहे यंदा दोन शुभ मुहूर्त आहेत या दोन्हीपैकी कोणत्याही एका शुभ मुहूर्तावर तुम्ही घटस्थापना करू शकता अतिशय साध्या सोप्या पण पारंपरिक पद्धतीने आपण घटस्थापना कशी करावी त्यासाठी साहित्य काय लागणार आहे घट पेरण्यासाठी जे आपण सप्तधान्य वापरतो तर ते कोणकोणतं कौन धान्य आहे घट कसा पेरावा अशी सगळी माहिती असणारा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे किंवा आपल्या प्रांजली जोशी या चॅनलवर गेल्यानंतर पहिलाच व्हिडिओ तुम्हाला घटस्थापना कशी करावी हा बघायला मिळेल अगदी दहा मिनिटामध्ये घटस्थापना तुमची करून होईल इतका साधा आणि सोप्पा विधी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नवरात्रीचे नऊ दिवस घटाला आपल्याला अर्पण करायचे आहेत नवरात्रीचे नऊ दिवस दररोज कोणत्या वेगवेगळ्या नऊ माळा अर्पण करायच्या आहेत तसेच नवरात्रीचे नऊ रंग व नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नवदुर्गेच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची पूजा केली जाते तर कोणत्या दिवशी कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे ते सुद्धा मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे पांढरा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले पहिल्या दिवशी शुद्ध गायीच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो या दिवशी शुद्ध गायीच्या तुपाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला व आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो व पहिल्या दिवशी उपवास केल्याने व्यक्ती निरोगीसुद्धा राहतो पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला फुलांची सुद्धा माळ अर्पण करायची असेल तर तुम्ही पिवळ्या शेवंतीची आणि सोन चाफ्याच्या फुलांची माळ अर्पण करू शकता नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशीचा रंग आहे लाल नवदुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची या दिवशी पूजा केली जाते या रूपातील माता तपस्वी आहे माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती त्या रूपामुळे त्यांचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा सा नैवेद्य अर्पण करायचा आहे या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते त्याचबरोबर या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकता बर अनंत मोगरा चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच चोवीस सप्टेंबर दोन हजार वार बुधवार या दिवशीचा रंग आहे निळा मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सांसारिक संकटांपासून मुक्ती मिळते या दिवशी चंद्रघंटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो चंद्रघंटा मातेला या दिवशी खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो जसं की गोकर्णीचे निळे फुलं किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजेच पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी रंग आहे पिवळा नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे जो मनुष्य चौथ्या नवरात्राचे पूर्ण विधीपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात असं म्हटलं जातं या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केला जातो बऱ्याच जणांना मालपुवा कसा बनवावा हे माहीत नाही तर यूट्यूबवरती तुम्ही मालपुवा रेसिपी टाका तुम्हाला ती मिळून जाईल आणि त्याचा नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकता मंदिरात जर हा प्रसाद तुम्ही या दिवशी वाटला तर हे शुभ मानलं जातं या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केल्याने कुष्मांडा माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो त्याचबरोबर निर्णय घेण्याची त्याची क्षमता सुद्धा वाढते चौथ्या दिवशी गटाला केशरी अथवा भगव्या रंगाच्या फुलाची माळ अर्पण केली जाते जसं की आबोली तेरडा अशोक या फुलांच्या माळा तुम्ही अर्पण करू शकता नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशीचा रंग आहे हिरवा या दिवशी नवदुर्गेच्या स्कंद माता रूपाची पूजा केली जाते आई स्कंद माता ही कार्तिकेयाची आई आहे पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते असं म्हटलं जातं आणि या दिवशी घटाला बेल किंवा मा कुंकवाची माळ अर्पण केली जाते कुंकवाची माळ म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे आणि बेल म्हणजे बेलपत्रांची माळ अर्पण करायची आहे नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजेच सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशीचा रंग आहे राखाडी या दिवशी नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायणी देवीची पूजा पूजा केली जाते माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो या दिवशी मध नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढते असं म्हटलं जातं सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजेच अठ्ठावीस सप्टेंबर दोन वार रविवार या दिवशीचा रंग आहे केशरी सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते ही माता काल म्हणजेच वाईट शक्तींचा नाश करणारी आहे म्हणून तिला कालरात्री रात्री म्हटलं जातं या दिवशी कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या घरावर व व्यक्तीवर येणाऱ्या दुःखांपासून आपले संरक्षण होते व त्यापासून मुक्ती मिळते या दिवशी घटाला झेंडूच्या फुलांची किंवा नारंगीच्या फुलांची माळ चढवायची आहे नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रंग आहे मोरपंखी या दिवशी नवदुर्गेच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आलेले आहे महागौरी रूपाची पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते या दिवशी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे ही आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते म्हणजे ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येत आहेत त्यांनी या दिवशी म्हणजेच आठव्या माळेला महागौरी रूपाचं स्मरण करून देवीला नारळाचा नैवेद्य दाखवावा आणि हे नारळ खायचं नसतं तर ते तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणतंही एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे तुमची इच्छा बोलून तुम्हाला अर्पण करायचं आहे या दिवशी घटाला तांबडी फुले कमळ जास्वंद कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजेच तीस सप्टेंबर दोन हजार वार मंगळवार या दिवशीचा रंग आहे गुलाबी नवरात्रीच्या नवव्या दिवशी नवदुर्गेच्या सिद्धिदात्री रूपाची पूजा केली जाते माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असं म्हणतात तिला सिद्धींची मालकीन म्हणून सुद्धा ओळखलं जातं या दिवशी नवमीचे व्रत करून मातेला नैवेद्य म्हणून तीळ अर्पण करायचे असतात पांढरे तिळ अर्पण करायचे आहेत यामुळे व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं आणि नवव्या दिवशी घटाला कुंकुमार्चंची माळ अर्पण करायची आहे म्हणजे घटाला कुंकू व्हायचा आहे तर अशा प्रकारे हा व्हिडिओ पूर्ण होतो नवरात्री दोन हजार पंचवीस नऊ दिवसांचे हे नऊ नैवेद्य होते नऊ माळा होत्या नऊ रंग होते आणि नऊ दिवसांच्या नऊ देवी होत्या तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि घटस्थापना कशी करावी हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा त्याचबरोबर तुमचा घट जर उगवत नसेल पिवळा पडत असेल तुमच्या घटाला बुरशी लागत असेल घटाची वाढ होत नसेल किंवा सुरुवातीला तर घट चांगला उगवतो पण नंतर त्याची वाढ खुंटते घट पिवळा पडतो तर अशा गोष्टी होऊ नयेत तुमचा घट दाटसर हिरवागार टवटवीत आणि चांगला घनदाट उगवावा यासाठीचा व्हिडिओ सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे प्रत्यक्षपणे तुम्हाला घट पेरून दाखवलेला आहे त्यानुसार जर तुम्ही घट पेरला तर नक्कीच तुमचा घट जो आहे तो दाटसर आणि हिरवागार उगवेल